नमस्कार मंडळी, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रानंतर आता आपण मध्य महाराष्ट्र म्हणजे नाशिक जिल्ह्यात आलो. सर्वात चर्चेत आणि सर्वात हॉट सीट असलेला छगन भुजबळ यांचा मतदारसंघ येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आज आपण आलेलो आहे. या मतदारसंघाची काय स्थिती आहे, कोण आमदार होईल, सध्याचे जे आमदार आहेत त्यांचा कार्याचा कसा अहवाल आहे, लोकांच्या या मतदारांच्या काय भावना आहेत आणि कुठली सरकार येईल, कोणाचं सरकार येईल, हे लोकांकडून जाणून घेऊयात.
आमदार भुजबळ साहेबांनी भरपूर विकास केलेले आहे 20 वर्षापासून.
पाण्याचा प्रश्न सुटला.
पाठ केला ना नाही मागं?
नुसतं बोलायला पाठ केलं, काय करतो पाठ?
मागं त्यांचे कामं चांगले, पण आता थोडे हे मराठा आरक्षणमुळे थोडे
कामं भरपूर आहे ना, आरक्षणात थोडे बाता केल्यात मध्ये, त्यामुळे जरांगे फॅक्टर चालू आहे.
कामं केले, सगळं चांगलं केलं, पण त्यांनी मराठ्यांना विरोध केला, म्हणून यावेळेस आम्ही जरांगे सांगायला.
भुजबळ साहेबांची शक्यता कमी आहे यावेळेस मराठा समाजाला विरोध.
त्यांना जर भाषण करताना हनुमान चालीसाचा जर प्रॉब्लेम येतोय तर मग त्या गोष्टीचा काय फायदा?
काय वाटतंय, कोण आहे आमदार?
आमदार भुजबळ साहेब. आता या वर्षी का?
आता कोण आहे?
आता आपला भुजबळ साहेब.
अच्छा, काय म्हणजे कुठल्या पार्टीचे?
आपला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.
अच्छा, कसं आहे काम?
काम एकदम भारी.
परत येतील का?
100% काम तर चांगलं आहे.
तुमच्या जरांगे खूप तुमच्यावर टीका करतात, काही असर होईल इकडे?
आणि अजिबात नाही होणार, लोकांना विकास लागतो.
विकास आहे.
हा, साहेबांनी भरपूर विकास केलेला आहे 20 वर्षापासून.
अच्छा, काय इथलचे प्रॉब्लेम होते पहिले?
पहिले इथं पाणी नव्हतं, बाकी असं काही मोठे मोठे हे नव्हते, दवाखाना वगैरे हे काही नव्हतं. आता साहेब आल्यामुळं कसं की इमारत नव्हत्या, सगळा दुष्काळ तो ग्रस्त तालुका होता.
आता काय वाटतं?
आता एकदम मोठा बदल वाटतो. आता पाण्याची व्यवस्था बरोबर आहे, 2 दिवस पाणी.
जे जरांगे म्हणते तेच इथं काही चालणार नाही.
आज नाही, जरांगेचं काही नाही.
काहीच नाही चालणार.
लोकांना विकास लागतो.
शेख.
हा?
दगडूवाली शेख.
शेठ, काय आहे? कोणतं गाव आहे?
रस्ते सुरेगाव.
पाण्याचे प्रश्न सुटले तुमच्या गावात?
नाही, पाण्याचे प्रश्न नाही सुटले आमचे.
पाठ केला ना नाही मागं?
नुसतं बोलायला पाठ केलं जायचं, काय करतं पाठाला?
पाणी नाही आलं का? पाणी सोडलं म्हणे आता काहीतरी.
जाऊन पहा समक्ष तुम्ही.
नाही, आम्हाला काय माहिती, आम्ही
बरोबर, समक्ष जाऊन पहा तुम्ही. आमचं सांगितल्यावर कशाला पाहता? समक्ष जाऊन पहा तुम्ही, पाणी चालू का बंद आहे?
सोडलं नाही का पाणी?
सोडलं, आलं 2-3 दिवस झालं बंद परत.
बंद केलं का धारा?
मग आता आम्ही बंद केलं, कोणी आम्हाला काय बंद करणार? आज अधिकारी वरचे बंद करणार आहे.
अच्छा, बाकी भुजबळ साहेबाचं काम कसं आहे?
चांगलं आहे भुजबळ साहेबाचं काम.
मग परत एकदा भुजबळ?
हे नाही सांगते आज लोकांचं काय सांगतील आता, आमच्या सर्व हातात काही.
नाही, पण एक तुम्ही गावातले एक ज्येष्ठ आहे.
आम्ही सांगू त्याप्रमाणे. लोकांचं लोकमत काय सांगतील? नाही नाही, आम्ही बोलून काय होणार आहे?
ते तुम्हाला काय वाटतं वैयक्तिक बाबा असं अस्तित्व आहे?
याच्यावर आम्ही काय प्रतिक्रिया देणार नाही काही.
कोण कोण आहे उमेदवार?
अजून काहीच नाही, कसंच नाही काही.
भुजबळ तर आहेच.
अजून काय सांगते आम्हाला काय आम्हाला काही माहितच नाही त्या बाबतीत.
अजून कोण तयारी करते? कोणता नेता महाराष्ट्रातला, कोणता नेता वाटतो?
शरद पवार साहेब.
कोण?
चांगलं कार्य आहे त्यांचं.
काय आहे? कोण आहे आमदार तुमचे?
आमच्याकडे सध्या भुजबळ आहे.
काय त्यांची काय परिस्थिती आहे? येतील परत निवडून?
आत्ताच नाही सांगू शकत म्हणा, पण मग आता काय मागं त्यांचे कामं चांगले, पण आता थोडे हे मराठा आरक्षणमुळे थोडे लोक नाराज.
खरंच नाराज आहे. बाकी विकास झालाय का मतदारसंघात?
विकास भरपूर करेल, विकासाचं नाही काही, पण मग मराठा आरक्षणमुळे लोक नाराज आहे. मग याचं एवढं करून एवढं पुढे काय होईल काय सांगता येईल.
कोण आहे मराठा उमेदवार? कोण आहे दुसरे?
उमेदवारांनी काय डिक्लेअर नाही कोणी.
तयारी करताना दिसत.
सध्या दराडेची तयारी चालू आहे त्यांच्या विरोधात, नरेंद्रचं पोरगा कुणाल दराडे.
अच्छा, अजून काय आहे म्हणून कोणतरी होतं?
आहेर तर अजून त्यांचं नाव नक्की नाही झालं, पण चालू आहे आता मग.
कोणत्या पार्टी? कोणती पार्टी?
ते जरांगे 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 म्हणून राहिले.
जरांगे. नुसते जरांगे फॅक्टरमुळे येऊ शकतात माणूस निवडून?
ते नाही सांगतात, येऊ शकतं, ते नाही सांगतात, पण बहुतेक येईल असं.
मतदान किती आहे, कोणतं काय?
मतदान आमचं काय 1.5 का 2 लाखाच्या आसपास आहे.
सगळं का? आणि त्यात मग मराठा किती, मुस्लिम किती, धनगर किती?
20%, 40% मराठा आहे, 20% मुस्लिम, 20% माळी आहे, 20% वंजारी आहे, असं आहे.
अच्छा. आणि बाकी ऑदर?
हा.
बाकी ऑदर जे समाज छोटे छोटे कुंभार समाज, माळी समाज.
बाकीचे समाज भरपूर आहे, 5-25% ते बी आहे.
हा. काय वाटतं तरुण म्हणून काय प्रश्न आहेत मतदारसंघातले?
या इकडे या.
जरांगे पाटील जो उमेदवार देतील तो निवडून येईल.
मीडियावाले मुलाखत सांगा तुम्हाला, भुजबळ चालवतो का
कोण आहे उमेदवार? कोण?
इकून सचिन आहेर.
कोण उमेदवार चालवतो?
हा, कुठल्या पार्टीचे?
सचिन आहेर. पार्टी नाही त्यांची.
द्यायला काय हरकत आहे?
हा,
पार्टी नाही.
हा, तुम्ही लय घाबरते हो.
पार्टी नाही का? अपक्ष आहे?
अपक्ष.
भुजबळ भुजबळ चालवतो.
अच्छा, काय वाटतं म्हणजे काय प्रश्न आहे बरं तुमच्या मतदारसंघातले? काय म्हणजे रस्ते, नाल्या, शेती, काय प्रश्न आहे? तू कितवी शिकला?
हे 13वी.
ते काय करतोय आता?
घरीच सध्या घरी.
अच्छा, शेती करतो.
शेती.
का रे?
बेरोजगार.
बेरोजगार आहे? शिकावं लागेल ना रे. बाकी अजून काय समस्या आहे? भुजबळ साहेब का नको? भुजबळ साहेब का नको?
भुजबळ साहेबने मराठा आरक्षणाला
विरोध केला म्हणून नको. बाकी काम कसं आहे त्यांचं?
बाकी काम आहे चांगलं, मग मराठा आरक्षणाचा विरोध केला त्यांनी.
जास्तच केला का?
हा हा.
काय वाटतं बाबा, काय स्थिती आहे तुमच्या मतदारसंघाचं? कोण आहेत आमदार? आमदार कोण आहे?
भुजबळ.
छगनराव भुजबळ. कसं आहे त्यांचं काम?
आता गंज काम केले आमच्याकडे ते.
कामं भरपूर आहे.
हा.
आरक्षणच्या बातवर चालू आहे जरांगे.
येतील का निवडून?
कामं गंज केलं, पण आता हे आरक्षण
आरक्षणामुळे थोडं मार्क.
हा.
निवडून येईल का निवडून परत?
100% नाही येणार, 70-80%.
अरे गॅरंटी हा.
का म्हणजे का असं काम एवढे असलं का
कामं भरपूर आहे ना, पण आरक्षणात थोडी बाता केल्यात मध्ये, त्यामुळे जरांगे फॅक्टर चालू आहे.
समाज नाराज आहे का?
समोर नाराज आहे.
10-5% होईल, पुरा थोडी होणार.
होईल ना, पुरं होते ना.
पुरा नाराज आहे.
काही पाच्याच पाणी आणलं हे चांगलंच आहे केलं ना. पाच्याच पाण्यामुळे थोडं मग होईल. दोन चार उभे राहिले तर छगन भुजबळ पडत. अहो येईल.
अच्छा, म्हणजे
दोन चार जण उभे राहिले ना.
म्हणजे दोन चार जण कसे?
राष्ट्रवादी याचे इलेक्शनला उमेदवार उमेदवाराचे उमेदवार तर उभे राहिले तर भुजबळ येऊन जातो असं.
हा, मराठा उमेदवार आणि इथं कोणत्या कोणत्या जातीचं समीकरण आहे?
काही नाही, वांजारी आहे, मराठ्याचे असं माळी समाज आहे.
मराठा किती? एक नंबर मराठा आहे का?
एक नंबर मराठा आहे.
दोन नंबर
माळी समाज.
मुस्लिम?
मुस्लिम थोडे.
मुस्लिम कोणत्या साईडला जाईल?
मुस्लिम काय सांगते आपल्याला?
मागचा तुमचा अनुभव.
काय भुजबळकडे जाते ते एखाद्या.
जरांगे सांगाल ती परिस्थिती.
नाही नाही, हे गावाचं काय फेमस?
देवी देवी मंदिर.
ते म्हणजे भुजबळ कामं नाही केले का या मतदारसंघात?
केले ना.
काय मग काय चित्र आहे तुमच्या मतदारसंघात?
कामं केले, सगळं चांगलं केलं, पण त्यांनी मराठ्यांना विरोध केला म्हणून यावेळेस आम्ही जरांगे सांगाल ते.
ते तर म्हणते की या तुम्ही लढायला, तुम्ही लढले तर मी निवडून येऊ शकतो असं बोलले ना भुजबळ साहेब माझं.
येतील, पण परिस्थिती कमीच आहे.
थोडी धोक्याची घंटा आहे का?
धोक्यातच धोक्यातच.
बाकी दुसरे कोण उमेदवार आहेत मग?
दुसरा कोणी देऊ, जरांगे देतील ते. मराठा
अच्छा, कोणी पण देऊ शकतो. भरपूर आहे ना, सचिन काय आहेरचं बोलणार पाहिजे,
सचिन आहेर,
दराडे कुठल्या पार्टीचे?
माणिक शिंदे. दराडे नाही का उद्धव ठाकरे गटाचे.
अच्छा, मग त्यांना जागा सुटू शकते समजा.
सुटू शकते.
आणि अजून स्ट्रॉंग?
अजून माणिकराव शिंदे.
अच्छा, मग त्यांच्या अगोदर कोण लढलेलं आहे यांच्या विरोधात?
संभाजी पवार.
अच्छा, ते पडले होते का मागच्या वेळेस?
हो, ते पडले.
तुम्ही बोला.
बोला, बोला.
तुमचं कोणतं गाव आहे?
नगरसूल.
नगरसोलचे आहे का? कोणता मतदारसंघ?
आमचं हाच ना, येवला असेल.
येवला. काय प्रॉब्लेम आहे तुमच्या पट्ट्यात पाण्याचे?
पाणी पाणी आलंय ना आता.
येतं कॅनलला पाणी? ते पलीकडचा नवा झालेला ना तो?
हा, म्हणजे हा, नवा झाला तो.
वैजापूरला जातो तो.
वैजापूर.
येतं पाणी?
डोंगरगाव आला एकदा आता सर, नंतर काय येतं का नाही?
झालं सक्सेस ते?
हा?
झालं
सक्सेस झालं, पण मग नंतर काय माहिती आता येतं का नाही येतं. सध्या आहे चालू.
बॅनर तर लय लावले साहेबांनी.
हा, साहेबांनी बॅनर लावले, पण मग काय माहिती आता इलेक्शन पुढच्या करते का नंतर.
आता काय वाटतं?
आता चालू आहे काय.
परत होतील भुजबळ साहेब आमदार?
भुजबळ साहेबांची शक्यता कमी आहे यावेळेस.
का?
काही मराठा समाजाला विरोध अवघड आहे.
बाकीचे बी समाज आहे ना, मराठा समाज
आहे, पण मग ते बाकीचे आहेच ना.
म्हणजे त्यांचा असं धारणा असू शकतो की नाही केलं तर नाही केलं.
हा, तेच ना.
बाकी समाज आहेत ना, बाकी समाज कुठे जाईल मग?
बाकी समाज असेल त्यांना काही येईल, त्यांना काही दुसरीकडे जाईल, आहे की नाही?
म्हणजे यावेळेस थोडी नाराजी आहे का?
नाराज व्यक्त.
कामाबद्दल नाराजी नाही फक्त
कामाची नाही, पण मग हे आपलं असंच समाजाविषयी. हा.
काय वाटतं, काय चित्र आहे यावेळेस मतदारसंघाचं?
मतदारसंघ तर काही भुजबळ साहेब आहे विरुद्ध आता जरांगे पाटील काय भूमिका घेतात त्याच्यावर.
जरांगे पाटलांची तर सरळ भूमिका आहे ना त्यांच्या विरोधात, आणि भुजबळ साहेबांची त्यांच्या विरोधात सरळ भूमिका आहे. त्यात काय वाटतं, काय म्हणजे मतदारसंघातलं कसं
नाही, मतदारसंघात आता लोकसभेला कसं झालं, कांद्याला भाव नव्हता, सोयाबीन वगैरे याला भाव नव्हता, त्याच्यामुळे शेतकरी नाराज होता. आणि आता थोडं परिस्थिती सुधारली आहे.
आता आरक्षणाचा काही प्रश्न जाणवतो का? मराठा आरक्षण?
हा, मग तो तरुण वर्गामध्ये आहे ना, तरुण वर्गाचा आरक्षणाबद्दल ओढ आहे जरांगे पाटलांकडे, ते सांगेल ते ठरेल या मतदारसंघामध्ये.
म्हणजे यावेळेस बदल होऊ शकतो का?
बदल बदल होणार होईल का नाहीच नाही ना सांगता येणार, पण लोक आहे बा.
Aggressive.
हा, आरक्षणाच्या बाबतीत आणि जरांगे पाटलाच्या मागे बहुतांशी तरुण वर्ग हा आहे त्यांच्या मागे, असं ते सांगतील तेच ठरेल या मतदारसंघामध्ये.
किती आहे मराठा या मतदारसंघात?
नाही सांगता यायचं.
म्हणजे अंदाजे?
1.25 लाख असेल, किती?
1 लाख आपल्या 1,25,000.
हा, 1 लाख.
मतदान आहे.
मतदान म्हणजे मराठा बरं का?
फक्त मराठा समाज.
मराठा. हा.
अदर वेगळे.
80-85 हजार माळी.
आणि त्यांचं बी भरपूर मतदान आहे.
हा, नाही, असू द्या मतदार.
आणि बाकी पण ओबीसी असतील ना, वंजारी, धनगर हे ते.
नाही, ते आहे, पण मग आता फॅक्टर हा जास्त महत्वाचा ठरणार आहे. जरांगे फॅक्टर आणि तरुण वर्ग कसा आहे त्यांच्या ते सांगल तेच करेल तरुण वर्ग.
अच्छा. हेच गाव आहे का?
हो.
किती लोकसंख्या आहे?
लोकसंख्या 1200.
लाडकी बहिणीचे पैसे आले का?
आले.
अरे वा, किती आले?
3000.
वा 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 वा. किती एकट्याला आले का आईला अजून?
नाही, एक मिसेस.
काय मग इथलचे काम कसं आहे भुजबळ साहेबाचं?
चांगलं आहे, पण मतदान जरांगे पाटलांना जे उमेदवार देतील
काम चांगलं आहे, मग मतदान कसं काय दुसरं?
त्यांना. आता मराठा आरक्षणची गरज आहे ना, आमचे मुलं शिकताय, फी लागतील त्यांना जास्त.
मग भुजबळ साहेब विरोध करता म्हणून मग?
नाही, इडून मागत आपण भुजबळ साहेबांच्याच माग होतो, पण आता मराठा आरक्षणमुळे आम्हाला अडचणी.
असं काय?
ठीक आहे.
कोण आहे तुमचा उमेदवार यावेळेस?
जरांगे पाटील जे देतील.
अच्छा, सध्या ठरलं नाही का?
नाही.
कोण आहे तिथे उमेदवार, कोण कोण आहे दुसरे भुजबळ साहेब सोडून?
भुजबळ साहेब, सचिन अय्यर.
कुठली पार्टी?
आणखीन इथं येवल्याची.
नाही, पार्टी, पक्ष कुठला?
पक्ष जरांगे पाटलांचा.
अच्छा, आणि अजून नाव पाहिजे?
कुणाल दराडे.
ते कुठल्या पार्टीचे? शिवसेना.
ती मशाल शिवसेना.
कोणतरी एक लेडीजचं नाव ऐकलं, ते कोण आहे?
ते नाही, अमृता पवार.
अमृता पवार. ते कुठल्या पार्टी?
भाजपचे.
भाजपला जागा सुटत नाही, त्याचा प्रश्नच नाही. छान.
ठीक.
काय, कोण आहे आमदार? कोण आहे आमदार?
हा?
कोण आहे?
सचिन अय्यर.
आमदार नाही रे बेटा, आता कोण आमदार?
भुजबळ साहेब.
भुजबळ साहेब. कोण होणार आहे आता आमदार?
सचिन अय्यर.
कोण रे?
ते भुजबळनी आम्हाला आरक्षणला अडथळा दिला.
म्हणून तुला काय कळतं आरक्षणातलं?
विरोध केला. मग
हा?
शाळेत जातो ना मग.
काय जातं का? मग कोण पाहिजे? सचिन आहे.
सचिन अय्यर.
ते कोणत्या पक्षाचे आहे?
अपक्ष.
अपक्ष आहे का?
मोईन कादरी.
हाँ?
मोईन कादरी.
अच्छा, क्या लग रहा है, क्या है माहोल यहाँ का?
काय माहोल काय?
तुम्हाला काय वाटतं एक तरुण म्हणून?
तरुण म्हणजे काय, आरक्षणाची गरज सध्या मराठा समाजात दिलंच पाहिजे. जो मनोज जरांगे पाटील जे उमेदवार देतील त्याला आम्ही सपोर्ट करू.
मुस्लिम आरक्षणाचा प्रश्न पण गंभीर आहे.
आता मग त्याला सपोर्ट आहेच ना त्यांचा, जरांगे साहेबांचा, त्याच्यामुळे त्यांना
मुस्लिम आणि मराठा मिळून यावेळेस सत्ता चेंज करायचा विचार आहे.
हा हा मग.
भुजबळ साहेब का नको?
का नको म्हणजे आता काय बोलू, कामं तर भरपूर केले त्यांनी, पण एवढं आरक्षणाचा विषय, बाकी काही नाही. मराठ्यांना विरोध केला, बाकी काही नाही.
मुस्लिम राहील सोबत त्यांच्या?
हा मग 100% याच्या मागे होती, इडून पुढे राहतील.
मग कोण आहे उमेदवार, कोण म्हणजे वाटतो तुम्हाला पण हा?
आता अजून उमेदवार तर डिक्लेअर नाही केला जरांगे साहेबांनी. ज्या दिवशी डिक्लेअर करतील तोच उमेदवार.
100% पाटील.
100% पाटील, तरुणांचा पाटील.
काय प्रश्न आहे या मतदारसंघात?
प्रश्न भरपूर आहे ना. कामं काय आमच्या मतदारसंघात MIDC वगैरे काहीच नाही आले आतापर्यंत. कामं फक्त आम्हाला पैठणी रोजगारी, दुसरं काम नाही. बस कामाचीच एक कमतरता आहे.
तुमचं शिक्षण काय?
माझं शिक्षण ग्रॅज्युएशन कम्प्लीट आहे.
आता नोकरी शोधताय?
नोकरी शोधायला नोकरी भेटा ना, आरक्षणच मुद्दा आहे ना.
बरोबर. अरे इकडे.
कोटमगाव.
तालुका?
येवला.
कोण आहे आमदार?
आमदार आत्ता भुजबळ साहेब.
कसं आहे त्यांचं काम?
नाही, आम्हाला जरांगे पाटील लागते, बाकी काही नाही लागत.
काम चांगलं आहे ना त्यांचं?
कोणाचं त्यांचं काम चांगलं आहे, पण मग आता मग काम तर आहे ना आता भरपूर, त्यांनी भरपूर केलेलं आहे कोटमगावसाठी पण मग आता ते जर आरक्षणाला जर नडताय भविष्यात, आता आम्हाला पण थोडंफार शिक्षणाला प्रॉब्लेम येतोच आहे ना.
बाबा म्हणजे काम खूप भारी आहे.
हा, त्यांनी आरक्षण द्यावं, आम्ही त्यांना मतदान देतो. त्यांच्या कामात कोणता?
ते म्हणते ना दिलं आरक्षण 10%. ते आता दिलं.
आता 10% काय होतं, आता त्यांना जर भाषण करताना हनुमान चालीसाचा जर प्रॉब्लेम येतोय तर मग त्या गोष्टीचा काय फायदा?
बरोबर. हो गया.
बाबासाहेब सोपान.
अच्छा, कोणतं गाव आहे तुमचं?
कोटमगाव.
देवीला किती लोक येते?
त्याच्यात 2-1 हजार पब्लिक येते रोज.
कुठली येते?
हे बाहेरचे.
म्हणजे कोणत्या कोणत्या तालुक्यातले?
नगर, मुंबई, पुणा.
इतके लांबचे येते?
हा, येते.
कोणी बांधलंय मंदिर?
मंदिर ते जुनं आहे, ते ट्रस्टीने मंदिर.
ते पलीकडचं?
हा, नाही, हे भुजबळ साहेब.
हे भुजबळ साहेब.
हा.
काय वाटतं, होतील परत आमदार भुजबळ साहेब?
नाही, जरा अवघड आहे आता.
कसं काय?
नाही, जरा मराठा आरक्षण.
देतील ना मग मराठा आरक्षण?
हा.
मराठा आरक्षण देतील ना?
त्यांनी मराठा आरक्षण
दिलं ना, ते म्हणले ना 10% दिलं.
नाही नाही, ओबीसीतून द्यायला सपोर्ट केला ना, त्यांच्या मागे आम्ही कधी उभं राहू.
100%.
हा, ओबीसीतून.
कितीची लीड राहील त्यांना?
हा.
कितीच लीड देणार ते?
लीड जरा अवघड आहे. आता आम्ही तर आरक्षण दिल्यावर 100%.
नाही नाही, आरक्षण दिल्यावर. पूर्ण लीड?
हा हा, आरक्षण.
नाही दिलं तर?
नाही दिलं तर मग थोडं अवघड आहे.
चित्र पलटू शकतो.
हा, पलटू शकतो.
कोण आहे दुसरे उमेदवार?
उमेदवार आहे भरपूर आहे.
शेतीचे काय प्रश्न आहे या मतदारसंघात?
शेतीचं अवघड आहे, पाणी नाही, पाणी नाही.
शेतीमालाला
हं? पाण्याचाच प्रश्न.
पाणी आलं म्हणते ना ते, कोणतं तरी. कुठलं पाणी आलं बाबा?
अच्छा, इकडं पाट दिसला ना तो असा अर्धा.
हा, ते जरा साईडला आहे आमच्या.
तुम्हाला तुमच्या ह्या पट्ट्यात पाणी नाही का?
नाही नाही नाही.
आणि विहिरीला याला पाणीच नाही का?
नाही नाही, कमी आहे, कमी
अच्छा, आमच्या भागातले पाऊस झाला,
आहे. तुमच्याकडे झालं, आमच्याकडे पाठवतो.
आमच्याकडे दुष्काळ असतं नेहमी, या चांगला पाऊस झाला. काय वैभव, काय चित्र आहे मतदारसंघात? कोण होईल आमदार?
मतदारसंघ सचिन आहे.
कोण रे?
जरांगे पाटील जे म्हणतील ते.
भुजबळ साहेब कोण नाही?
भुजबळ साहेब ते आरक्षण दिलं नाही त्याच्यात, ते मध्ये बोललं, त्याच्यामुळं नाहीच.
जरांगे पाटलाला नाहीच का? बिलकुल नाही.
बिलकुल नाही.
तू प्रचार कोणाच करशील?
मी जरांगे पाटील म्हणते त्यांचं, ते जर कोणाचा म्हटलं त्याचा शक्यतो भुजबळ साहेबाचा नाहीच.
नाहीच करत एवढे टर्म नाहीच.
नाहीच.
अवघड आहे.
हा, आवड.
तुमच्या तालुक्याने ठरवलं का तू ठरवलं?
ते तालुका ठरवू नाही ठरवू, मी तर 100% ठरवलं.
बाकी ते युवकांच्या रोजगाराचे त्याचे काय प्रश्न?
ते नाही सांगता येत मला.
तुझं शिक्षण काय?
माझी 12वी झाली, सोडून दिली शाळा.
तुझं मतदानच नाही ना रे?
आहे ना.
आहे का?
भुजबळ साहेब.
ठीक आहे, हे पहा मराठा आरक्षण वेगळे, पण बाकी काय मुद्दे इथं?
बाकी कोटमगावचे बोरगाव रस्ता हा 20 वर्षापासून मी निवेदन देतो ते भुजबळ साहेबाला, तरी अजून त्यांना काहीच केलं नाही, त्यात प्रगतीवर काहीच केलं नाही.
कोणाला? रस्त्यात काय अडचण काय?
आजपर्यंत रस्ते जायला नाही, शाळेत मुलांना जायला अडचण आहे. नाही तर तुम्ही कॅमेऱ्यात काढून घ्या रस्त्याला इथे.
वस्ती आहे का पलीकडे? वस्ती आहे का पलीकडे?
वस्ती पलीकडे गाव आहे ना, गाव आहे नांदेसर बोरगाव हे गाव आहे, यांना यायला त्रास होतो, आम्हाला जायला त्रास होतो.
अच्छा अच्छा.
तो 20 वर्षापासून मी चालेल ना, तुम्हाला दाखवतो व्हिडिओ, व्हिडिओ काढा ना तुम्ही, व्हिडिओ उभा राहू ना इकडे, हे काय पाठीमाग चालेल, व्हिडिओ काढून घ्या ना.
ते तर खूप म्हणते विकास झाला. अच्छा, हो, काढून घेतो. बाकी
मग 20 वर्षापासून मी निवेदन देतो तरी त्याच्यावर काहीच लक्ष देत नाही. आम्ही अनेक वेळा निवेदन दिले, त्यांनी पहिली खडीकरण केलं होतं 2008-7ला, त्याच्यावर काहीच नाही. आम्ही खड्डे एवढे खड्डे झाले, गाड्यात सुद्धा जाते नाही. आता नवरात्र या आत्ता भुजबळाला ते निवेदन दिलं, गेलं ते निवेदन. 20 वर्ष मी निवेदन देतो मी.
मग आता ते 20 वर्षापासून आमदार आहे, तुम्ही म्हणता काम बी करते, मग हे काम कसं
आमदार कर्मी म्हणजे हे काम राहून दिलं त्यांना, त्यांच्या पुरता एवढं डांबरीकरण केला, त्यांना या पुरता इकडून या पूजा करता तेवढं डांबरीकरण केलं, तिकडून पुढे तसंच पडेल.
असं मध्ये
नाही का? चालेल, तुम्ही व्हिडिओ काढून घ्या, कॅमेरा आहे तुमच्या पाई, लगेच काढून घ्या कशी काय परिस्थिती रस्ते, तुम्ही चला महासंघ.
लगेच काढून घेतो. जय कृष्ण काढून.
गावाचं नाव कोटमगाव देवीचं.
काय काय तुमच्या मतदारसंघात काय चित्र आहे? कोण होईल आमदार?
ह्यावेळेस थोडं विचित्र चित्र आहे, कारण की कोण येणार हे निवडून हे शक्यता म्हणजे कोणालाच सांगता नाही येणार.
नाही पण आता भुजबळ साहेब आमदार आहे.
भुजबळ साहेब जरी असले तर इथं मराठा समाज खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि आता राजकीय नेते कसं आहे का ह्या राजकीय खेळी कशा खेळतात हे चांगल्या पद्धतीत दिसून पण येतं. आता जर मराठा उमेदवार जास्त इथं उभे राहिले तर भुजबळ साहेब लागू शकतात आणि जर दराडे, भुजबळ हे जर उभे राहिले तर मराठा उमेदवार एक असला तर
दराडे कुठल्या समाजाचे?
ते OBCमध्ये आहेत आमचे आणि.
वंजारी समाज आहे, ते OBCमध्ये जातात, म्हणजे OBCचे नेते दिसतात ते पण, म्हणजे भुजबळ साहेबांचे मतं खाणारे आणि मोठ्या प्रमाणात मराठा समाज असल्यामुळं त्यामुळं मराठा समाज हा नेता देऊ शकतो.
काय त्यांनी जे आता हे
आणि परिवर्तन ह्यावेळेस होऊ शकतं.
शरद पवारांना सोडलं, अजितदादाकडे गेले, काय वाटतं तुम्हाला मतदार म्हणून?
मतदार म्हणून शरद पवारांचं खूप मोठं नुकसान, म्हणजे आपलं भुजबळांचं खूप मोठं नुकसान होईल. शरद पवारांच्या पाठीमागे मुस्लिम समाज इथे भरपूर मोठा आहे. त्यानंतर मराठा समाज किंवा इतर समाज बी शरद पवारांना मानणार आहे.
भुजबळांबद्दल काय ते कृती कशी वाटते?
भुजबळांचं सांगायला
चांगली वाटते, वाईट वाटते?
त्यांची कृती ती सध्या वाईटच आहे, कारण की बामणांवर आक्षेप घेतला त्यांनी, त्यानंतर न्हावी समाजाला मागे म्हणजे विचित्र भाषेत बोलले, त्यानंतर मराठा समाजाला बी डिवचलं. म्हणजे असे प्रत्येक ठिकाणी ते काय म्हणता ना आपण अहंकार निर्माण झाल्यासारखं त्यांची.
परवाची बाईट, परवाची बाईट, निफाडची बाईट,
हां, निफाडची बाईट पण त्यांची चुकीची होती.
काय होतं बाई?
निफाडची बाईट माझ्या मते
काय होतं?
ते हनुमान चालीसाचा आवाज कमी करा.
हां, म्हणजे हिंदुत्वावर.
अच्छा, म्हणजे जास्त झाला आवाज.
मग तुम्ही हिंदू नाही का?
हां, आता इथं
तुम्ही हिंदू नाही का? आणि तुम्ही आमच्या आजीमते आम्हाला करायला लावताय. आम्ही जरांगे पाटलांना दगड जरी उभा केला तरी जरांगे पाटलाच्या पाठीमागे राहणार.
काय अशा अडचणी आहे तुमच्या?
अडचण म्हणजे आत्तापर्यंत त्यांच्याच पाठीमागे होतो ना आम्ही, पण आमच्या आरक्षणाला विरोध केला म्हणजे आमचं भावना दुखावल्या ना. आणि आम्हाला आमच्या दाढ्या करायला लावणं, त्याच्यानंतर तुम्ही हनुमान चालीसा म्हणजे हिंदुत्वावर तुम्ही त्या ह्याच्या हिशोबाचे नाहीच ना.
मग ते आता हिंदुत्ववादी पार्ट्यासोबतच आहे ना,
हॅलो, हा बोला.
असू द्या ना, मी स्वतः भाजपचं काम करतो ना, मी स्वतः भाजपचं काम
इथं दुकानावर.
तरी तुम्ही भुजबळांचं
करतोय, तरी मी जरांगे पाटलांना दगड जरी उभा केला तरी दगडाला आम्ही शेंदूर
बरं बरं, कुठं सप्तशृंगी
काय आरक्षणाच्या अडचणी काय?
लावणार. आरक्षणाच्या आता माझी मुलगी आता CETचे पेपर दिले MB साठी, तर 1,80,000 संजीवनी नंबर आला, 1,80,000, 2 वर्ष झाले, 5 लाख रुपये माझे जाऊ राहिले.
पाण्याचं तोंड. हां, चारच्या. अच्छा,
हां, आणि मी हातावरला माणूस आहे, म्हणजे आरक्षण मला आलंच ना आरक्षणाची अडचण. हा महत्त्व मुद्दा.
काय होतं आता इथं हनुमान चालीसाचा जो उल्लेख झाला, इथं सावजी समाज खूप मोठ्या प्रमाणात आहे, म्हणजे त्यांचंही खूप मोठं मत आहे आणि ते हिंदुत्वादी विचाराचे लोक आहे. ते हनुमान चालीसाबद्दल एक म्हणजे हनुमानांबद्दल एकही शब्द ऐकून घेणारे नाही, म्हणजे तेही लोक नाराज झालेले आहे. भुजबळांनी सगळ्यांना.